जालना जिल्हाधिकाऱ्यांनी रेवलगावच्या पाण्याचा प्रश्न लावला मार्गी. जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातील रेवलगाव येथे पाण्याची योजना सुरू होती. मात्र काही दिवसांपूर्वी वादळी वाऱ्यामुळे तिथली व्यवस्था कोलमडली होती. विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे पाणी पुरवठा योजना कोलमडली होती. 5 ते 6 दिवस पाणी पुरवठा बंद पडल्यामुळे रेवलगाव येथे पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली होती. याची बातमी दाखवल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी थेट जालन्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांना फोन करत उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार जिल्हाधिकारी यांनी रेवलगाव येथे पाणी समस्या सोडवली असून जिथे कुठे अशा प्रकारे पाणी पुरवठा योजना विस्कळीत झाली तर तात्काळ पाण्याचे टँकर सुरू करण्यात येत आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिली आहे.
रेवलगाव येथे पाण्याची योजना होती, परंतु तिथे मागे काही दिवसापूर्वी वादळी वाऱ्यामुळं तिथली व्यवस्थेमध्ये प्रॉब्लेम आला होता. त्याच पद्धतीनं इलेक्ट्रिसिटी सप्लायमध्ये तिथे इश्यू आला होता. तर ती न्यूज पाहिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांचा फोन होता आणि त्या पद्धतीनं आम्ही त्याची दक्षता घेतली होती आणि तिथे पूर्ववत सर्व पाणी पुरवठा सुरू करण्यात आला आहे. त्याच पद्धतीनं वीज पुरवठा आहे तो सुद्धा सुरळीत करण्यात आला आहे. 5 ते 6 दिवस साधारणतः पाणी पुरवठा खंडित झाला होता आणि त्या अनुषंगाने असे उपाययोजना करण्यात येत आहेत की कुठे पाणी पुरवठा योजनेमध्ये जर काही अडचण आली तर तिथे तात्पुरत्या स्वरूपामध्ये टँकर व्यवस्था देण्यात येईल आणि ताबडतोब तिथे जी पूर्ववत व्यवस्था आहे तर ती चांगली करण्यात येईल.